नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याचे काप. इथे मी 4-5 केळी घेतलेली आहेत, कच्ची केळी आहेत. आपण आता त्यांचे साल काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण याचे साल काढून घेऊया. हे बघा, ही केळी अशी आपण पील करून घ्यायची आहे आणि त्यांचं साल काढून घ्यायचं आहे. जसं आपण बटाट्याचं साल तासतो तसंच. आता मी सर्व केळ्यांचे साल काढून घेते आणि तुम्हाला डायरेक्ट कटिंग दाखवते. जर तुम्हाला थोडंसं तेल चालत असेल तर हे साल काढताना किंवा कटिंग करताना थोडंसं तेल हाताला चोळलं तरी चालतं, म्हणजे तुमचे हात चिकट होणार नाहीत. आणि नाही चोळलं तरीही चालेल. नंतर हात स्वच्छ धुवून घ्या. या केळ्याचे आता आपल्याला असे उभे काप करायचे आहेत. एकदमच पातळ पण नको आणि एकदम जाड पण नको. हे बघा, हे या साईजमध्ये असे काप करून घ्यायचे आहेत. आता मी हे सगळे काप करून घेते आणि मग आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या रेसिपीजला लाईक आणि शेअर करा. इथे मी सर्व केळी कापून घेतली आहे आणि एका बाउलमध्ये पाणी ओतून त्यामध्ये ठेवली आहे. आता आपण या बाउलमध्ये सर्व मसाले मिक्स करूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला टाकाच, कारण गरम मसाल्याने चव येते. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. अर्धा चमचा हळद, आणि आता आपण यामध्ये चमच्याने थोडं थोडं पाणी टाकूया.
जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकूया. एकदम पातळ पण बनवायचं नाहीये आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाहीये मिश्रण, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाका म्हणजे एक अंदाज येईल. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. अगदी पातळ पण नाही झालं पाहिजे आणि एकदम घट्ट घट्ट पण नाही राहिलं पाहिजे. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून ही केळी जी आपण कापून घेतली आहे त्याला आपण मसाला लावून घेऊया. मी एकाच बाउलमध्ये सगळी केळी टाकणार आहे, फक्त थोडी थोडी घेते आहे. तुम्ही हे केळी असे मॅरिनेट करून पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक अगदी सकाळी मॅरिनेट केलं आणि संध्याकाळी बनवलं तरी चालतंय, जास्त दिवस ठेवू नका. एक 2-3 तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवू शकतो, म्हणजे चव अजूनही चांगली लागेल त्याला. आता आपला केळीला सर्व मसाला लावून झालेला आहे. तर मी आता इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, कोणतीही कढई तुम्ही ठेवू शकता. आणि त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला जे आपण मॅरिनेट केलेली केळी आहेत ती आपल्याला एक 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायची आहेत. तर तुम्ही तुमच्या इडली पात्रामध्ये सुद्धा ती वाफवू शकता किंवा असं साधं कढईमध्ये ठेवून पाणी ठेवून झाकण ठेवून पण तुम्ही वाफवू शकता. आता कोणता तरी स्टँड खाली ठेवा. मी आता इथे एक डिश ठेवते आणि त्यावर ही प्लेटमध्ये केळी काढून घेतली आहे, ती मी यामध्ये व्यवस्थित सेट करून ठेवते. हे बघा. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. आपण केळी यासाठी वाफवून घेतो की त्यामुळे केळीसुद्धा शिजतील आणि त्यावरती जो मसाला आपण लावला आहे, जे बॅटर आपण वरती लावलेलं आहे ते मसालेसुद्धा व्यवस्थित शिजतील. त्यासाठी आपण केळी एकदा वाफवून घेतोय. एक 12 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करून घेऊया. केळी आता ही व्यवस्थित शिजलेली आहेत. जर तुम्हाला थोडीफार कच्ची वाटत असतील तर अजून एक 5 मिनिटं शिजवून घ्या. पण आता ही केळी झालेली आहे, तर मी ही आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
केळी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तवा ठेवला आहे गॅसवर आणि आता मी त्यामध्ये एक एक केळं ठेवून देणार आहे, एक एक काप ठेवणार आहे. हे बघा, असे थोडी गॅप ठेवूनच ठेवा, अगदी चिटकून चिटकून ठेवू नका. ही केळी आता आपण जेव्हा वाफवली आहे तेव्हा ही पूर्णपणे शिजली आहे. आता आपल्याला ही फक्त कडक करून घ्यायची आहे, म्हणजे खायला आपल्याला टेस्ट येईल त्याला आणि मसाल्यांना सुद्धा एक भाजलेल्याचा टेक्स्चर येऊन जाईल. त्यामुळे आता आपण ही तव्यावरती एक 5 ते 7 मिनिटं फक्त भाजून घ्यायची आहेत, आलटून पलटून. तुम्ही बघू शकताय केळी अजिबात चिकट राहिलेली नाहीये आणि मस्त खरपूस अशी भाजली पण गेली आहेत. तर आता मी ही प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे आणि बाकीची केळीसुद्धा अशीच फ्राय करून घेणार आहे.